मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांची धडक कारवाई. गुन्हेगारीचा कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे प्रीतम चौधरी. अकरा जुगारी पकडले, दोन फरार. तीन लाखांचा सहा हजार सहाशे नव्वद सह मुद्देमाल, मोटरसायकल जप्त. मालेगाव तालुक्यातील करंजगव्हाण रोड, पिपळ्या लवण शिवार येथे पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत तब्बल अकरा जुगाऱ्यांना तिरट जुगार खेळताना रंगेहात पकडले आहे. पकडलेल्यांमध्ये विठ्ठल बिरारी, अमोल माळी, रामसिंग गुंजाळ, समाधान बिरारी, रमेश राठोड, मच्छिंद्र खैरनार, तानाजी चव्हाण, आबा मोरे, भिकन पवार, प्रवीण गायकवाड आणि रावण सोनवणे या अकरा इसमांचा समावेश आहे. पोलिसांनी या ठिकाणावरून तब्बल तीन लाख सहा हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल, रोख रक्कम, मोटरसायकली आणि जुगार साहित्य पंचासमक्ष जप्त केले आहे. मात्र या कारवाई दरम्यान भास्कर चौधरी आणि गणेश सांगवा हे दोन इसम फरार होण्यात यशस्वी झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ अंतर्गत या सर्वांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. एस नाईन न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.